बार्शी शहरात चोरीची धक्कादायक घटना, दुकानदारांची मोठी हानी. K D M news बार्शी प्रतिनिधी. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता सीसीटीव्ही फुटेजमधील वेळ बार्शी शहरातील तेलगिरणी चौक, शिवाजी आखाडा, आडवा रस्ता आणि लातूर रोड परिसरात चोरीची धक्कादायक घटना घडली. पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास चोरट्यांनी चार ते पाच दुकानांचे शटर उचकटून त्या दुकानांमधील नगदी तसेच इतर मौल्यवान वस्तू लांबवल्या. या चोरीमुळे दुकानदारांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. चोरी झालेल्या दुकानदारांचे नुकसान गंभीर असून, या घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे, ही चोरी बार्शी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर घडली आहे, तरीही पोलिसांच्या गस्तीत चोरट्यांनी दुकानांमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलिसांचा गस्त अभावी या घटनांचा वाढता आलेला धोका नागरिकांच्या चिंता वाढवित आहे. त्याचबरोबर या चोरीत एक गंभीर बाब समोर आली आहे. चोरट्यांनी विश्वनाथ मेडिकलच्या दुकानातील सीसीटीव्ही मशीन देखील लांबवले आहे, ज्यामुळे घटनास्थळी सुस्पष्ट सीसीटीव्ही फुटेज मिळणे कठीण झाले आहे. यामुळे पोलिसांसमोर तपास करण्यात आणखी अडचणी आल्या आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांना यामुळे अधिक चिंता व्यक्त केली आहे, कारण सीसीटीव्ही फुटेजवरून चोरट्यांची ओळख पटवण्यास मदत होईल अशी अपेक्षा होती. घटनेची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली नसल्याने नागरिकांमध्ये अफवांचा पाऊस सुरू झाला आहे. पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल शंका व्यक्त केली जात आहे. व्यापाऱ्यांनी अधिक कडक सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. काही व्यापाऱ्यांनी दुकानांवर अधिक मजबूत शटर बसविण्याची योजना तयार केली आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे देखील अधिक लक्षपूर्वक तपासण्यासाठी सुरू केली आहेत. स्थानीय नागरिकांनी पोलिसांना तातडीने तपास सुरू करण्याची विनंती केली आहे. पोलिसांच्या वेगवान कार्यवाहीमुळे चोरट्यांचा शोध लवकर लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आश्वासन दिले आहे की तपासात जलद गतीने कारवाई केली जाईल आणि दोषी व्यक्तींची तातडीने ग्रीप घेतली जाईल. बार्शी शहर हे काही ना काही कारणाने चर्चेत असलेले आहे. काही दिवसांपूर्वी येथे बांगलादेशी नागरिक सापडले होते. तसेच चोरी, डाक्यातील घटनाही नवीन नाहीत. या नवीन चोरीच्या घटनेच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये शटर उचकटून चोरटे दुकानांमध्ये प्रवेश करताना दिसले आहेत. स्थानिकांनी सांगितले की या परिसरात रात्रीच्या वेळी गस्त अधिक प्रभावी असायला हवी होती. या घटनेनंतर व्यापारी संघटनांनी पोलिसांना मार्गदर्शनासाठी बैठक बोलवण्याची सूचना केली आहे. व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी कडक उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे म्हटले जात आहे.